ज्यांच्या आयुष्यात खूप दुःख आहे ना, आजचा हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी. कुणी लिहिले माहिती नाही, पण वाचनात आलं, काळजाला भिडलं आणि म्हणूनच तुमच्यासोबत शेअर करत आहे. मी देवाजवळ शक्ती मागितली. मी देवाजवळ शक्ती मागितली यशस्वी होण्यासाठी. त्यानं मला शक्तिहीन केलं. त्यानं मला शक्तिहीन केलं मी नम्रतेने आज्ञापालन करावं म्हणून. मी चांगलं आरोग्य मागितलं, काहीतरी भव्य दिव्य करता यावं म्हणून. त्यानं मला दुबळं केलं. त्यानं मला दुबळं केलं मी काही चांगल्या गोष्टी कराव्या म्हणून. मी ऐश्वर मागितलं. मी ऐश्वर मागितलं सुखी होण्यासाठी. मला दारिद्र्य मिळालं मी शहाणं व्हावं म्हणून. मी सत्ता मागितली. मी सत्ता मागितली सर्वांची प्रशंसा मिळावी म्हणून. मला असहाय्यता मिळाली मला देवाचा कधी विसर पडू नये म्हणून. मी मागितल्या बऱ्याच गोष्टी. मी मागितल्या बऱ्याच गोष्टी जीवनातील आनंद घेण्यासाठी. मी मागितल्या बऱ्याच गोष्टी जीवनातील आनंद घेण्यासाठी. मला जीवन मिळालं सर्व गोष्टींचा आनंद घेण्यासाठी. जे मागितलं ते मिळालं नाही, पण मिळू शकणाऱ्या सर्व गोष्टी मला मिळाल्या. मनापासून जे मी मागत होते ते माझ्या नकळत मिळत गेलं. इतर कुणाहीपेक्षा खरंच मी भाग्यवान ठरले. एवढं सगळं ऐकल्यानंतरही वाटतंय का आयुष्यात दुःख आहे? वाटत असेल तर एकदा परत विचार करा.